ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहरातील एका शाळेत शिकणाऱ्या तेरा वर्षाच्या तीन मुलींना पाहून अश्लील वर्तन केल्याप्रकरणी अडुसष्ट वर्षाच्या वृद्धावर जेलरोड पोलीस ठाण्यात POSCO अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिकेने फिर्याद दिली आहे. सात एप्रिल रोजी सकाळी साडेअकरा वाजता यल्लप्पा याने घराच्या समोर असलेल्या शाळेतील तीन तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलींना बोलावून घेतले. जवळ घेऊन पैशाचे आमिष दाखवले. त्यांना त्याने घरी येण्यास सांगितले. शिवाय मुली शाळेवरून घरी जात असताना तो रस्त्यावरील घराशेजारी असलेल्या बोळात थांबला. मुली रस्त्यावरून घरी जात असताना त्यांना पाहून अश्लील चाळे करीत मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले. यामुळे मुली घाबरल्या. त्यांनी मुख्याध्यापिकेला घडलेला प्रकार सांगितला. मुख्याध्यापिकेने मुलीच्या आईवडिलांना शाळेत बोलावून हा प्रकार सांगितला. मुख्याध्यापिका व पालकांनी जेलरोड पोलीस ठाण्यात धाव घेतली. घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी तात्काळ मुख्याध्यापिकेची फिर्याद घेतली. आरोपीला अटक करण्यात आली. त्याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम एकोणऐंशी व POSCO बारा प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. तीन मुलींबाबत घडलेला प्रकार अत्यंत चुकीचा आहे. वृद्धावर गुन्हा दाखल झाला असून अठ्ठेचाळीस तासात तपास पूर्ण करणार आहोत. दोषारोपपत्र सादर करून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्याचा आमचा प्रयत्न असल्याची माहिती जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी दिली.